Nagpur शहरातील पंच्याहत्तर टक्के पेट्रोल पंप कोरडे ठाक झाले आहेत आणि आज रात्रीपर्यंत उर्वरित पंचवीस टक्के पेट्रोल पंपही कोरडे होण्याची भीती आहे. विदर्भ पेट्रोलियम डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अमित गुप्ता यांनी माहिती दिली आहे. तर दुसरीकडे प्रशासनाकडून पोलीस सुरक्षेत पेट्रोल टँकर्स डेपोमधून आवश्यक ठिकाणी पाठवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तर Nagpur आत नेमकी आज काय स्थिती आहे, पेट्रोल पुरवठा सुरळीत झालाय का, याबाबत आणखी माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी तुषार कोहळेकडून. तुषार, Nagpur आत नेमकी आजची स्थिती काय आहे?
सौरभ, जसं तुम्ही आता माहिती सांगितली ती पेट्रोल पंप डीलर असोसिएशननी काल सायंकाळी दिलेली माहिती होती. आज सकाळचं चित्र असं आहे की Nagpur शहरातील साधारण नव्वद ते पंच्याण्णव टक्के पेट्रोल पंप बंद आहे आणि प्रत्येक पेट्रोल पंपवर तुम्हाला अशाच प्रकारे बॅरिकेटिंग पाहायला मिळतात आणि पेट्रोल पंप बंद असतात तिथे फलक पाहायला मिळतात. त्याचं प्रमुख कारणमध्ये काल जी साखळी होती पुरवठ्याची पेट्रोल आणि डिझेल ती पूर्णतः खंडित झालेली होती, कारण की Nagpur मध्ये बोरखेडीला जे डेपो आहे त्या डेपोमध्ये फक्त पस्तीस टँकर पोलीस सुरक्षेमध्ये बाहेर आलेले होते. त्यावरनं लक्षात येतं की शहरामध्ये सध्या अशा प्रकारचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. मात्र एक सकारात्मक गोष्ट ही आहे की कुठेतरी संप मागे घेतलेला आहे, त्यामुळे आज जरी थोडा वेळ दुपारच्या सत्रापर्यंत Nagpur करांना या संपाचा त्रास होईल, त्यामुळे कुठेतरी परिस्थिती पूर्ववत व्हायला जास्त वेळ लागणार नाही, कारण की आज परत ती पुरवठा साखळी आहे ती सुरळीत होणार असं जिल्हा प्रशासनाकडनं देखील सांगितलं गेलेलं आहे. आणि आज जो संप मागे घेतला त्यामुळे निश्चितच जी पेट्रोल पंपचा जो तुटवडा सध्या Nagpur शहरामध्ये पाहायला मिळत आहे तो काहीसा दुपारपर्यंत पूर्ववत होईल असं प्रशासनाचं म्हणणं आहे. सौरभ.
ठीक आहे तुषार, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.